दररोज एक प्रश्न घेऊन आपण मुलांसमोर येऊया, मुलांच्या कन्सेप्ट क्लिअर करूया. आजचा प्रश्न पहा मित्रांनो, एका संख्येला पंधराने गुणण्याऐवजी अठराने गुणल्यास गुणाकार छत्तीसने वाढतो, तर ती संख्या कोणती? पर्याय दिलेला मित्रांनो अठरा, छत्तीस, बारा, सत्तावीस. आता मित्रांनो आपण मुलांच्या दृष्टिकोनातून विचार करूया, मुलं हा प्रश्न कसा सोडवितील. त्यांनी पर्यायातला प्रत्येक संख्या धरणार आहेत पर्याय, आणि प्रत्येक आता अठरा पर्याय घेतला, अठराला पंधराने गुणतील, पुन्हा अठराला अठराने गुणतील, आणि दोघातला फरक कुठे छत्तीस येतो बघतील मित्रांनो, छत्तीस. पण मला सांगा मित्रांनो, या स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये छत्तीस सेकंदात हे उत्तर निघेल का? या पद्धतीने गेल्यास तुम्ही प्रत्येक पर्याय जर आपण ठेवत गेलो तर आपलं उत्तर छत्तीस सेकंदात येऊ शकत नाही. आणि आपलं ध्येय आहे की प्रत्येक मुलाला मित्रांनो छत्तीस सेकंदात उत्तर यायला हवंच, स्पष्टीकरणासह. मग याचं उत्तर कसं काढायचं मित्रांनो? सर्वात महत्वाची गोष्ट आहे की या ठिकाणी की मित्रांनो गुणाकार क्रिया आहे, कधी कधी भागाकार असते, हे लक्षात ठेवा. म्हणजे या ठिकाणी एका संख्येला पंधरानं गुणायचं होतं, पण गुणलं अठरानं आणि तो वाढ झाली, कधी कधी घट सुद्धा होऊ शकेल. मग याचं उत्तर काही सेकंदात कसं काढायचं मित्रांनो? तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे गुणाकार क्रिया असली की मित्रांनो फरक लक्षात ठेवा, फरक वाढलेला असेल किंवा घट झालेला असेल, इथं फरक छत्तीस आहे मित्रांनो, थर्टी सिक्स आहे, बरोबर का बाळा? म्हणजे इथं वेळ वाया घालायची गरज नाही, तीस सेकंदाच्या उत्तर निघणार प्रत्येक मुलाचा. आज तुम्ही मित्रांनो उदाहरणं देऊन पहा, शंभर टक्के मित्रांनो उत्तर निघणार तीस सेकंदाच्या आत. गुणाकार क्रिया मित्रांनो, फरक वरती लिहा, खाली मित्रांनो छेद रेषा वडा. आता विचार करा, अरे पंधरानं गुणायचं होतं, अठरानं गुणलं, अरे या दोघांमध्ये फरक किती आहे? पंधरानं गुणायचं होतं, गुणलं अठरानं, म्हणजे मित्रांनो अठरा वजा पंधरा करा. बघा बघा साधी कन्सेप्ट आहे मित्रांनो, छत्तीस फरक आहे, गुणायचं होतं पंधरानं, गुणलं चुकून अठरानं, दोघातला फरक काढूया. बघा वर छत्तीस, अठरा मधून पंधरा गेले तीन मित्रांनो, या तीन ना छत्तीस ला भागा मित्रांनो, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, म्हणजे मित्रांनो उत्तर झालं हो. काय कॅल्क्युलेशन करायची गरज नाही, रिचेक करायची गरज नाही, काय करायची गरज नाही मित्रांनो, नो रिचेक, काही गरजच नाही या ठिकाणी. ॲक्युरेट उत्तर आहे मित्रांनो, ॲक्युरेट. खात्री करायची का मित्रांनो? आपण बघूया का खरंच बरोबर सांगतायत का सर? मित्रांनो आता बघूया आपण बारा, बाराला प्रथम अठरानं गुणूया मित्रांनो, बारा गुणिले अठरा दोनशे सोळा आलं मित्रांनो, वा बरोबर आहे. मग आता बाराला पंधरानं गुणूया मित्रांनो, एकशे ऐंशी आलं. मग दोघातला फरक खरंच छत्तीस येतो का? दोनशे सोळा वजा एकशे ऐंशी, फरक छत्तीस आला मित्रांनो. बघा म्हणजे या ठिकाणी प्रत्येक पर्याय ठेवायची गरज आहे का मित्रांनो? एकच म्हणणं आहे की मुलांचा वेळ वाचला पाहिजे आणि अचूकता आली पाहिजे.
यासाठी मित्रांनो आपण दररोज सव्वा आठ ते पावणे नऊ या टायमिंगमध्ये एक व्हिडिओ घेऊया. तुम्ही सुद्धा तुमच्याकडचे काही प्रश्न असतील तर माझ्या मोबाईल नंबरवर मित्रांनो नक्की पाठवा. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो या यूट्यूब चॅनल पहा नरवणे सरांचं, विजयकुमार अशोक नरवणे, शहाण्णव त्र्याहत्तर पासष्ट बावन्न तेरा या नंबरवर मित्रांनो तुमच्या पण काही कन्सेप्ट असतील, प्रश्न असतील तर याच्यावर पाठवा, आपण त्याचं स्पष्टीकरण घेण्याचा प्रयत्न करूया. आपलं एकच ध्येय आहे की मुलांना मित्रांनो गणित विषय पण सोपा गेला पाहिजे. बाकी विषय तर पाठांतराने होणारच आहेत, गणिताची भीती नाहीशी झाली पाहिजे मुलांची. मित्रांनो तुम्ही सर्वजण देत असलेल्या प्रतिसादासाठी.